प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनाच्या विसाव्या हप्त्याचे वितरण प्रसंगी माननीय आमदार मनो मनोजदादा घोरपडे आज उंब्रज येथे आले असता त्यांनी उंब्रज ग्रामपंचायतीला सदिच्छा भेट दिली. यावेळेस ग्रामपंचायतचे सरपंच, उपसरपंच आणि सदस्य तसेच ग्रामस्थांच्या वतीने माननीय आमदार मनोजदादा यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी मनोजदादा बोलताना पुढे म्हणाले की उंब्रज ग्रामपंचायत ही नगरपंचायत लवकरच करण्यात येईल. त्याचबरोबर उड्डाण पुलाचा विषय दोन ते तीन महिन्यात मार्गी लागून लवकर त्या कामाचे टेंडरही निघणार आहे. अशा विविध समस्यांबाबत त्यांनी पत्रकारांशी बोलताना माहिती दिली.
अनेक प्रश्न तुम्ही आमदार झाल्यापासून उंब्रजच्या हाताळत आहे. नगरपंचायत उंब्रज व्हावी यासाठी आता काय प्रयत्न सुरू आहेत?
दोन हजार चौदा ते एकोणीस मध्ये जे युतीचं सरकार आलं त्या सरकारच्या काळामध्ये आम्ही उंब्रज नगर पंचायत व्हावी या संदर्भात पाठपुरावा केलेला होता, परंतु मधल्या काळामध्ये हा पाठपुरावा ज्या पद्धतीनं व्हायला पाहिजे होता त्या पद्धतीनं झालेला नाही. परंतु आता मी आमदार झाल्यानंतर आदरणीय उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांच्याकडे नगर विकास खाता आहे, तर त्यांना मध्ये पत्र देऊन त्या ठिकाणी त्यांचा शेरा मारून या ठिकाणी कलेक्टर सातारा यांच्याकडे प्रस्तावाची मागणी त्यांच्याही मागणीनं या ठिकाणी केलेले. त्याच पद्धतीनं आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्या मार्फत सुद्धा हा प्रस्ताव आपण त्या ठिकाणी मागवलेला आहे आणि त्या माध्यमातून येणाऱ्या काळामध्ये लवकरात लवकर त्याची पूर्तता करून उंब्रज नगरपंचायत कशी लवकरात लवकर करता येईल या दृष्टिकोनातून आमचं इथून पुढच्या काळामध्ये नियोजन राहणार आहे. आता जिल्हा परिषद पंचायत समितीची सुद्धा या ठिकाणी आचारसंहिता लागते आणि त्यामुळे थोडंसं या गोष्टीला डिले होईल, परंतु आमचा प्रयत्न राहणार आहे की उंब्रज नगरपंचायत लवकरात लवकर करून उंब्रज नगरीचा जो काही विकासाचा बॅकलॉग आहे हा या माध्यमातून मोठ्या प्रमाणात आपल्याला भरून काढता येईल.
उंब्रजला अप्पल तहसील कार्यालय आणि त्याचबरोबर कृषी मंडळ कार्यालय जागा ग्रामपंचायत द्यायला तयार आहे, पण अजून येऊ शकलेली नाहीत, ह्यासाठी पण काम गरजेचं.
आता अप्पर तहसीलच्या बाबतीत अप्पर तहसीलचा प्रस्ताव शासनाकडे परिपूर्ण आम्ही दिलेला आहे आणि एक वेगळं अप्पर तहसील असं काही होणार नाही. त्या संदर्भात मध्ये आदरणीय महसूल मंत्र्यांच्या बरोबर बैठक लावली होती ह्या विषयाच्या संदर्भात. त्यामध्ये संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जे स्टाफ त्या ठिकाणी पॅटर्न मागितलेला आहे आपण तो आणि तहसीलदार असं फुलप्रूफ या ठिकाणी अप्पर तहसील कार्यालय येणाऱ्या काळामध्ये लवकरच उंब्रज नगरीमध्ये सुरू होईल आणि त्या संदर्भातला सर्व पाठपुरावा आम्ही महाराष्ट्र शासनाकडे केलेला आहे. तसंच आता सब रजिस्ट्रार ऑफिसच्या इमारतीच्या संदर्भात सुद्धा अतिशय ताकदीने आम्ही त्याचा पाठपुरावा करतो आणि लवकरच एक सुसज्ज अशा पद्धतीची इमारत सब रजिस्ट्रार ऑफिसची उंब्रजमध्ये या ठिकाणी तयार होईल. तसंच सर्किट हाऊसचा पण प्रश्न आपण मार्गस्थ लावलेला आहे, त्याचं टेंडर येणाऱ्या एक महिना दीड महिन्यामध्ये होतंय, त्याला मागच्या अधिवेशनामध्ये सव्वा दोन कोटीची आपण तरतूद केलेली आहे आणि इथून पुढे सुद्धा जे काय लागणारा निधी अजून दोन कोटी लागू दे, चार कोटी लागू दे, तो आपण त्यासाठी आणून एक उंब्रजच्या वैभवात त्या माध्यमातून सुद्धा भर टाकता येईल अशा पद्धतीचं नियोजन करतोय. तर मंडल कृषी कार्यालयाच्या संदर्भात मागच्या काही दिवसापूर्वी माझ्याकडं हा विषय आलेला आहे, तर त्याचा सुद्धा मी पाठपुरावा या ठिकाणी सुरू केलेला आहे.
तर उंब्रजच्या जिव्हाळ्याचा प्रश्न उड्डाणपूल, साधारण उड्डाणपुलाचं काम कधीपर्यंत सुरू होईल असं लोकांना अपेक्षित आहे की कधी चालू होईल?
आता उड्डाणपुलाच्या बाबतीत मागच्या पंधरा दिवसापूर्वी एन एच ए आयचे अधिकारी कदम साहेबांनी आपल्या उंब्रजचे काही ग्रामपंचायतचे सदस्य असतील, सरपंच आणि काही प्रतिष्ठित मंडळी यांच्या समवेत प्रेझेंटेशन केलेलं आहे आणि त्याला आम्ही मान्यता दिली. त्याचं फायनल प्रेझेंटेशन आज एन एच ए आयचे अधिकारी करणार आहेत आणि हा प्रस्ताव दिल्लीला त्या ठिकाणी ज्या काही बाकीचे शासकीय सोपस्कर आहेत त्यासाठी जाईल आणि मला खात्री आहे येणाऱ्या दोन ते अडीच महिन्यामध्ये त्याचं टेंडर निघेल आणि जितक्या लवकर करता येईल तितक्या लवकर आपण हे काम चालू करणार आहे.
उंब्रज ग्रामपंचायतीला आज तुम्ही धावती भेट दिली आहे, पण गेल्या वीस पंचवीस वर्षात उंब्रजचा आणि या परिसराचा विकास झाला नाही, हे फार मोठी म्हणजे टीका पण विरोधकांवर यावर खूप मोठ्या प्रमाणावर झालेली आहे. उंब्रजचं टाउन प्लॅनिंग करणं गरजेचं आहे, या दृष्टीनं आगामी वाटचाल कशी असेल?
नगरपंचायत झाली की ऑटोमॅटिक टाउन प्लॅनिंग बाकी सर्वच गोष्टी या ठिकाणी स्ट्रीमलाईन होणार आहेत आणि त्या दृष्टिकोनातून लवकरात लवकर नगरपंचायत झाल्यानंतर या सगळ्याच गोष्टीला सिस्टीम लागेल आणि नगर विकासच्या माध्यमातून फार मोठ्या प्रमाणावर फंडिंग आणण्यासाठी ही फार येणाऱ्या काळामध्ये काळाची गरज आहे. आजही आम्हाला जेवढं शक्य होईल तेवढं जास्तीत जास्त उंब्रजकरांना या ठिकाणी रस्ते असतील. तसंच आज मी जलजीवन मिशनचे जे काय इथले आपले नळ पाणी पुरवठा योजनेचं काम आहे त्याचा सुद्धा या ठिकाणी आढावा घेतला. दलित वस्ती सुधार योजनेच्या माध्यमातून काही कामं सुचवायची होती त्याचा सुद्धा या ठिकाणी आढावा घेतला. त्याच पद्धतीनं अंतर्गत कॉन्क्रिटीकरणाचे विषय आहेत, नदीच्या संरक्षक भिंतीसाठी सुद्धा आपल्याला लवकरच संरक्षक भिंतीसाठी मोठ्या प्रमाणावर निधी येणाऱ्या एक महिन्यामध्ये उपलब्ध होईल आणि हे जे काही बऱ्याच दिवसापासूनचे प्रलंबित विषय आहेत त्याला लवकरात लवकर कशा पद्धतीनं मार्गस्थ करता येतील आणि त्या दृष्टिकोनातूनच आज आम्ही उंब्रज ग्रामपंचायतमध्ये आलेलो आहे. त्यांच्या सर्व समस्या ऐकून घेतल्या आणि त्यावर आपल्याला लवकरात लवकर कशा पद्धतीनं मार्ग काढता येईल आणि उंब्रजकरांना ज्या प्राथमिक सोयीसुविधा आहेत त्या लवकरात लवकर कशा देता येतील ह्याचं नियोजन आम्ही या ठिकाणी केलंय. आज आदरणीय देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांच्या हस्ते प्रधानमंत्री किसान सन्मान योजनेचा विसवा हप्ता आज वाराणसी येथून दिला गेलेला आहे आणि त्या कार्यक्रमानिमित्त कृषी विभाग त्याच पद्धतीनं कृषी विज्ञान केंद्र कालवडे यांच्या संयुक्त विद्यमानं आज या ठिकाणी कार्यक्रम संपन्न झाला. त्याही कार्यक्रमाला मी आज हजेरी लावली आणि शेतकरी असतील त्याच पद्धतीनं कृषी जे आपलं तालुका कृषी कार्यालय आहे त्यांचा सुद्धा मी आज या ठिकाणी आढावा घेतलेला आहे.
धन्यवाद.